तर आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज आठ वाजताच व्हिडिओला सुरुवात केलेली मी. काल थोडं बरं नव्हतं म्हणून मी काल व्हिडिओ पण बनवला नाही आणि अपलोड पण केला नाही. एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता फक्त. तर चला आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओची सुरुवातच झालेली आहे. तर मी इथं आहे ना कपडे धुवून साईडला सुकायला टाकले आणि नंतर हे इथं झावरी धुते मी. दोन झावरी आणि एक शाल इथं मी धुवायला मशीनला लावलेली आहे. तर हे बघा मी आता हे कपडे काढून घेते. तिकडे झावरी धुतले जातात तोपर्यंत हे कपडे मस्त सुकले गेले. मी आता हे काढून घेते आणि बाहेरच आज आहे ना बाहेर इतकं छान ऊन पडलेलं आहे ना, खूपच मस्त ऊन पडलेलं आहे, कडक ऊन पडलेलं आहे. त्यासाठी मी आता हे सगळे कपडे ना बाहेरच ओट्यावर स्टँड ठेवणार आहे आणि ओट्यावरच हे काही कपडे मी टाकणार आहे सर्व काही. आणि झावरीसुद्धा मी बाहेरच टाकणार आहे, कारण आज घरात नाही टाकणार आहे, ऊन मस्त आहे म्हणून. इथं हे मशीन आता मी चालू करून दिलेले बघा, गादीसुद्धा टाकलेली मी बाहेर उन्हामध्ये सुकायला. तर चला हे असं ऊन पडलेलं आहे बाहेर. तर आता मी दारावर भाजीपाला आला, आता कपडे टाकून दिले, लगेच भाजीपाला घेतला मी. या जाड मिरच्या घेतल्या, कारले घेतले, गिलके घेतले, हे बारीक मिरच्या घेतल्या, एवढ्याच वस्तू घेतल्या मी. दारावरच आलेला होता तो. तर आता मी सिमला मिरची बनवते आणि गिलक्यांची भाजी बनवते. आज दोन रेसिपी मी दाखवणार आहे तुम्हाला. तर मी आधी सिमला मिरची कट करून घेतली, अर्धा टमाटा कट करून घेतले, तिखट मिरच्या कट करून घेतल्या आणि थोड्या जाड मिरच्या पण कट करून घेतल्या. भाजी खूप छान लागते अशा प्रकारे जर केली तर. गॅस पेटून कढई ठेवली आहे मी, जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आपल्या तिखट आणि फिकट मिरच्या टाकलेल्या आहे. त्यानंतर मी कांदा कापला. कांदा कापायची मला आठवण नव्हती, नंतरच मी पटकन कांदा कापला आणि नंतर मग तो टाकला. तरीसुद्धा खूप छान मस्त असं परतून गेला तो मिरच्यांसोबत. त्यानंतर मी इथं आहे ना अर्धा कापलेला टमाटा तो सुद्धा मी इथं टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे हे मस्त परतून झाल्यावर आपल्याला इथं टाकायचे सिमला मिरची जे कट केलेले होते ना ते टाकायचे. त्याच्या आधी मी इथं अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, कारण की लसूण खूप महाग झाले, बाजारात जायचं जमत नाही आहे. त्यानंतर इथं मी शिमला मिरची टाकलेली आहे, मस्तपैकी असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला टाकायची इथं कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा मी अशी बारीक मस्त स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे, तीसुद्धा मी इथं टाकलेली आहे. बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर, तीसुद्धा मस्तपैकी मी इथं टाकलेली आहे. आता सर्व काही परतून झाल्यावर आपल्याला इथं थोडीशी हळद टाकायची आहे. चवीनुसार मीठसुद्धा मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर बघा आपली भाजी खूप छान आणि खूपच मस्त झालेली आहे. गाड्या वापरतायत रस्त्यावरनं, खूपच मला एडिटिंग करायला खूप त्रास होतो.
तर चला आता आपल्याला इथं दोन चम्मच मी शेंगदाण्याचे कूट वाटीमध्ये भरलं होतं ते टाकलं मी, आता झाकून दिलेलं आहे. चला आता भाजी आपली झाली का ती मस्तपैकी बघूया. आपली भाजी इथं झालेली आहे. आता बघा खूप मस्त भाजी झालेली. मी आता ही साईडला ठेवते भाजी थोडीशी आहे, मग ही भाजी पुरणार नाही, त्यासाठी मी गिलक्यांची भाजीसुद्धा बनवते. तर मी इथं गिलके मस्तपैकी स्वच्छ धुवून मस्तपैकी कापून घेतलेले आहे. तर आता मी त्याच गॅसवर दुसरा पॅन ठेवलेला आहे, म्हणजे कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेले, जिरा मोहरीची फोडणी दिलेली, इथंसुद्धा हिंग टाकलेलं आहे. हिंगाची फोडणी गिलक्यांमध्ये टाकल्याने ना गिलके खूप छान लागतात. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली मी इथं खूप छान मस्त असं परतून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर गिलके टाकायचे. गिलके आधीच मी मस्त स्वच्छ धुवून घेतलेले होते, नंतर कापले मग मी. आणि असं कापून जर धुतले ना तर खूप पाणी घुसून जातं त्यांच्यामध्ये, म्हणून आधीच धुवून घेतले. त्यानंतर मी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली आणि ते सुद्धा आपल्याला इथं खूप छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टमाटा टाकायचे आपल्याला. बघा मी टमाटा थोडासाच टाकलेला आहे. एक टमाट्याचे मी तीन भाग करते, तर जास्त टमाटा पण चालत नाही त्यासाठी. आता मी मुगाची डाळ टाकली आणि चटणी टाकली, तर ते पण छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता थोडं झाकण झाकायचं आहे. आपली भाजी शिजेपर्यंत मी इथं आता झाकण ठेवते. तर चला आता आपली भाजी झाली का बघूया. बघा खूप मस्त किती छान मस्त हलकंसं असं सुकी भाजी तरीसुद्धा मस्त हलकंसं असं तरण सुटलेलं आहे. तर आपली भाजी इथं आता झालेली आहे, बघा तुम्ही बघू शकता. आता चला यांना पण भूक लागलेली आहे, मी आता ताट बनवते. बघा ही पण भाजी मस्त झालेली आहे. आता ताट तयार झाला. मी आता यांना जेवणला वाढते. मी नंतर जेवण करणार आहे, कारण की ऊन निघून जाईल म्हणून आधी या झावरी मी पिळायला ठेवते इथं. तर मशीनला लावल्या आहे मी पिळण्यासाठी, अर्धवट सुकल्या जातात, नंतर मग उन्हात टाकेल मी. तर अशा या झावरी इथं मी लावलेल्या आहे. तोपर्यंत आता चला इथं झावरी धुतल्या ना तिथं मशीन धुवून घेते याच नळीने. अशी नळी टाकून हे मशीन सर्व काही रोज असं स्वच्छ करून घेते मी. कपडे धुतले की लगेच असं मशीन स्वच्छ करून, म्हणजे घाण पण अटकत नाही काय नाही, मग मशीन मस्त स्वच्छ होऊन जातं. परत झाकून देते. तर त्याला आपल्या झावरी सुकल्या की बघू. झावरी पण खूप छान मस्त अशा सुकल्या गेल्या. तर आता त्याला उन्हामध्ये टाकून येते मी.
थोड्या ओल्याच राहतात म्हणजे त्या. तर अशा प्रकारे मी मशीनद्वारे असं काम करून घेते. तर आता रोजच अशा दोन दोन तीन तीन जावरी मी धुवून घेणार आहे. हे बघा, टपमध्ये टाकून आता बाहेरच उन्हामध्ये घेऊन जाते. दोघं तिघं शाल दोन जावरी मशीनमधून मी आता हे काढून घेतलेले आहे. आता मी आता हे आधी उन्हामध्ये टाकून येते सुकायला, नंतरच मी जेवणाला बसणार आहे, कारण की जावरी पण सुकत राहतील आणि इकडे माझं जेवण पण होत राहील. त्यासाठी मी आधी ह्याच्यावरी बघा अशा प्रकारे बाहेरच वायर बांधून घेतलेली, तिथं हात पुरत नाही म्हणून काठीनेच टाकते. अशा काठीने मस्तपैकी पसरवल्या जातात. हे बघा, आता अशाच रोज माझ्या तर जावरी खूपच आहेत, रोज अशाच दोन दोन तीन तीन ज्यावरती वापरायच्या आहेत ना त्या अशाच धुवून घेणार आहे मी. गादीसुद्धा मी आता तिकडे उन्हामध्ये टाकलेली होती, आता खूप छान प्रकारे मस्त गादी सुकली गेलेली आहे. तर ती गादी पण मी आता घरात नेते. गादी मस्त सुकली गेली, मी आता घरात ठेवलेली ही गादी. आणि हे बघा, हे कपडे अशा प्रकारे टाकले नाही, जावरी अशा प्रकारे मी टाकल्या इथं बाहेर. तर चला, व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट शेअर.